नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन MASHALKAR तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी मित्रांना पहिल्यांदा गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहात पांढरा व लाल कांद्याचे सोलापूर बाजार भावाची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. आज दिनांक सोळा ऑगस्ट, वार शनिवार. तर आपण लाल कांद्याचे बाजाराची स्थिती जाणून घेऊया. आज एकूण लाल कांद्याचे एकशे ऐंशी गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आणि आता बाजारभाव जाणून घ्या. डॉलर मालाचे वीस ते बावीस रुपये, मुक्कल मालाचे सतरा ते अठरा रुपये, मीडियम मालाचे पंधरा ते सोळा रुपये, गोलटा गोलटी मालाचे बारा ते चौदा रुपये आणि सुपर कांद्याचे एकवीस ते तेवीस रुपये. तर आज लाल कांद्याचे बाजार भावामध्ये दोनशे रुपयाने तूट दिसत आहे का? तर लाल कांद्याचे बाजारमध्ये खूप आवक वाढल्यामुळे बाजारची स्थिती ढासळली आहे. आता आपण पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती जाणून घेऊया. आज एकूण पन्नास ते शंभर पाकिट पांढऱ्या कांद्याचे आवक बा सोलापूर बाजारमध्ये झालेले आहे आणि डॉलर मालाचे अठरा ते वीस रुपये, मीडियम मालाचे सोळा ते अठरा रुपये, गोलटा गोलटीचे तेरा ते पंधरा रुपये असे बाजारभाव गेले आहे. आणि पांढऱ्या कांद्याचे बाजारभावामध्ये काहीही फरक दिसत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, असंच कांदा बाजाराची स्थिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनल MASHALKAR ONION ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकऱ्यांना माझा राम राम.